सर्वांनी एकत्रितपणे काम करून देशाला बलशाली करावं, देश बलशाली झाल्यानंतरच भारताच्या प्रेम आणि सद्भावनेच्या विचाराला जग महत्त्व देईल, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. मुंबईत राजभवन इथं वैश्विक संस्कृती, प्रेम, शांतता आणि सद्भावना या ब्रह्मकुमारी संस्थेच्या कला आणि सांस्कृतिक विभागाच्या जागतिक अभियानाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. सध्याच्या स्पर्धेच्या जगात एकीकडे मनुष्य प्रगतीची शिखरं गाठत असताना दुसरीकडे वैयक्तिक आणि भावनिक स्तरावर अशांत होत आहे. अशा परिस्थितीत ब्रह्मकुमारी संस्थेतल्या भगिनींचं समाजात प्रेमभावना, शांतता आणि सद्भावना निर्माण करण्याचं काम प्रशंसनीय आहे, असं राज्यपाल म्हणाले. या कार्यक्रमाला चित्रपटसृष्टीतले अनेक कलाकार उपस्थित होते. मुंबईत वांद्रे इथं पहिलं बालकुमारी.